चिपळूणमध्ये नुकतीच राजकीय खळबळ माजवणारी घटना घडली. काँग्रेसमध्ये असणाऱ्या प्रशांत यादव यांनी अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा पार पडला. त्यांनी हा निर्णय का घेतला हे त्यांच्याकडूनच ऐकूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याअगोदर काही चर्चा या अगोदर झाल्या होत्या आणि याबाबतच्या काही कल्पना वरिष्ठांनाही दिलेल्या होत्या. कारण जी परिस्थिती तयार झालेली होती आत्ताच्या याच्यामध्ये, त्या परिस्थितीमधून काही गोष्टींच्या वरिष्ठ लेवलवरती त्या गोष्टींच्या बाबतीतल्या चर्चा चालू होत्या आणि त्या चर्चेमध्ये आपलं नाव होतं आणि त्या अनुषंगाने काही गोष्टी घडत होत्या. ह्या काही गोष्टी अचानक नाही झाल्या, माझ्या कार्यकर्त्यांच्या पण कानावर होते. त्यामुळं कालच्या प्रवेशाला माझे प्रमुख कार्यकर्ते पण माझ्यासोबत त्यामुळे ठिकाणी उपस्थित होते. आज तरी आघाडीच्या दृष्टीने आपण राष्ट्रवादीत गेलो आणि राष्ट्रवादीची जी ही सीट आहे, आमदार तिकडे गेल्यानंतर आता ज्या काही महाराष्ट्रामधल्या घडामोडीमध्ये सीट वाटपाचा फॉर्म्युला आहे, त्याच्यामध्ये त्या जर विचार केला तर चिपळूणची सीट ही राष्ट्रवादीची आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या नावाला जयंत पाटील साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे ही लढत जी आहे ती आपली त्यांच्यासोबतच होऊ शकते.
प्रशांत यादव यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे काँग्रेसनं मात्र नाराजी व्यक्त केली आहे.
ज्या ठिकाणी आता ही घटना घडलेली आहे, पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीने हे काम करायलाच नाही पाहिजे होतं की आमच्या माणसाला घ्यायलाच नाही, कारण हे अगोदर ठरलं होतं की आघाडीतल्या माणसाला कोणी कुठल्या पक्षात घेऊ नये, पण आता घेतलंय. पण आज आम्हाला प्रदेशाकडून काँग्रेसकडून आदेश असे आहेत की ती जागा काँग्रेसच लढवणार, तिथे दुसऱ्याला संधी मिळणार नाही. हे आज आम्ही ठरवून सांगतो. कोणी कुठे गेला, आज आम्हाला काँग्रेसचे दिवस आहेत आणि आज काँग्रेसचा कार्यकर्ता कुठे जात असेल, त्याला वाटत असेल की मला त्या तिकडे तिकीट मिळेल, तर असं काही होणार नाही. आणि तशी जर कोण जात असेल तर त्या जागा काँग्रेस ताकदीने लढवणार, हा आज तुम्हाला मी सांगतो.
काँग्रेसला किती जागा मिळणार आहेत नक्की या जिल्ह्यामध्ये?
बघा, आज आम्ही जे नेतृत्वाने आमच्या चर्चा केलेली आहे, तर जवळजवळ 2 जागाची आमची मागणी आहे. 2 जागा आम्हाला मिळायला पाहिजेत अशी आमची मागणी आहे.
दरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपलं तिकीट निश्चित केलं आहे आणि तशी त्यांनी घोषणा केली आहे, अशी माहिती प्रशांत यादव यांनी पत्रकारांना दिली.
नाही, काल तर प्रदेशाध्यक्षांनी जयंत पाटील साहेबांनी चिपळूण मतदारसंघाचं आपलं नावच जाहीर केलं, त्यामुळे याबाबतचा निर्णय झालेला आहे असं मला वाटतं.
प्रशांत यादव यांचं जरी म्हणणं असलं की प्रदेशाध्यक्षांनी त्यांची जागा जाहीर केली आहे, मात्र खासदार विनायक राऊत यांचं म्हणणं थोडं वेगळं आहे. त्यांचं म्हणणं आहे, आता जी काही चर्चा सुरू आहे ती लोकसभेसंदर्भात सुरू आहे. विधानसभेच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला नंतर ठरणार आहे.
बघा, आत्ता फक्त लोकसभेच्या जागांच्या वाटपाची चर्चा चालू आहे.
विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या कोणत्याही जागांची चर्चा अद्यापही झालेली नाही, सुरूच झालेली नाही. ह्या सगळ्या जागा वाटपाची चर्चा लोकसभा निवडणुकीच्या नंतर सुरू होईल. त्यामुळे आत्ता लोकसभेच्या जागेचं वाटपाचं काम चालू आहे.
या सगळ्या प्रतिक्रिया पाहता प्रशांत यादव यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य हे येत्या काही काळात स्पष्ट होईल. Mushtaq Khan, my Konkan, Chiplun, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.